आम्हाला पण आवड, आम्हाला कुस्त्यासारखं
आता लग्न वगैरे लागून झालेलं आहे इकडे. कधीच लग्न लागलं, त्यांच्या विधी सगळ्या झाल्या, पूर्ण झाल्या आणि आता नवरीबाई गेल्या आहेत आमच्या तयारी करायला. किती छान आहे बघा सगळीकडे इथे सुंदर असं मस्तपैकी सगळे पाहुणे मंडळी आहेत, अर्धे जेवायला गेले तर इथे डेकोरेशन पण छान केलेलं आहे. हे बघा, आणि इथे नवरीबाईच्या आजीबाई पण बसलेल्या आहेत. आम्हालाच यायला उशीर झाला थोडासा. हे सगळे आमचे पिकनिकचे फॅमिली मेंबर्स आहेत. हे बघा,
कशी दिसते?
एकदम छान दिसत. हे बघ, काढला फोटो.
वरुण दादा नाही आला?
वरून नाही आला. नवरीबाईची आई किती छान दिसतेय, मस्त दिसताय एकदम भारी. सगळे जणांची तयारी एक नंबर दिसतायत, सगळेजण मस्तपैकी छान दिसतायत अगदी. हे बघा सगळ्यांच्या तयाऱ्या बघा काय छान छान दिसतायत.
फोटो काढू वरती पटकन.
आणि हे डेकोरेशन बघा किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे इकडे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
या हे ना मामाकडून सगळ्यांनी भांडी दिलेली आहेत. हे बघा इथे आहेत सगळी भांडी दिलेली आहे. इथे पण आहेत ही भांडी देऊन ठेवून दिलेली आहे. ते बघा सगळ्यांनी मामाकडून त्यांना भांडी दिलेली आहे कन्यादानामध्ये. इथे पण आहेत सगळेजण मस्त अशी छान अशी तयारी करून उभे आहेत छानपैकी. हे बघा आत्या रिमा आंटी छान दिसतेय, एकदम मस्त तयारी केलेली आहे छान रिमा आंटीनी सुद्धा. आमच्या अनुष्काचा नवरा माहुलचा आहे, तर हे सगळं अर्ध वराड माहुलचं आहे आणि अर्ध आमच्या नवघरचं आहे. हे सगळ्यांचे फोटो सेशन चालू आहे. सारिका, सगळेजण पाहुणे बसलेले आहेत.
हे तिकडे दाखव.
हो तुम्ही मेन, तुम्ही मेन. छान दिसताय एकदम मस्त. हे बघा काय सुंदर सुंदर सगळ्यांनी तयारी केलेली आहे आणि इथे स्टेज एकदम एक नंबर सजवलेला आहे. काय सुंदर छान छान तयारी केली आहे.
नवरीबाई गेल्यात तयारी करायला आणि इथे सगळ्यांचे फोटो सेशन चालू आहेत. हे बघा, यांचे फोटो सेशन चालू आहे इकडे. किती छान दिसत आहेत सगळेजण, एकदम सुंदर. वा,
काय ग किती दिवस आले नाही यार. काय ग,
इथे सगळ्यांनी मस्त फोटो सेशन चालू केलेलं आहे. नवरा नवरी अजून आलेले नाही आहेत आणि थोड्याच वेळात आता येतीलच, तुम्हाला बघायला भेटेलच माझ्या व्हिडिओ मार्फत. आणि इथे आयरांसाठी लाईन सुद्धा लागायला चालू झालेली आहे. पब्लिक भरपूर आहे, सगळेजण म्हणून पटापट लाईनीसाठी उभे राहतात. आता सगळ्यांच्या तयाऱ्या बघा किती सुंदर दिसत आहेत सगळेजण, छान एकदम मस्तपैकी. आज काय मी व्हिडिओला सुरुवात केली नाही, तर चला मग आता आपण व्हिडिओला आजच्या सुरुवात करतेच आहे मी. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या Shipra Vlogs या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज लग्नाचा दिवस आहे, मस्त छानपैकी आमच्या अनुष्काच्या लग्नाचा दिवस आहे आज. खूप छान तयारी करून आता थोड्याच वेळात ती येणार आहे. सगळ्यांनी लाईन लावले, चालू झालेली आहे. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जेवढं मला दाखवता येईल तेवढं तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते आहे. आजीबाई <laughs> नाही नाही, शूटिंग शूटिंग. छान सगळेजण तयार झालेले आहेत मस्तपैकी. जेवणाची अरेंजमेंट इथे केलेली आहे. इथे सगळेजण जेवायला बसलेले आहेत. हॉलच्या बाजूला जेवणाची अरेंजमेंट केलेली आहे इथे सगळ्यांनी. आणि इथे आईस्क्रीम आहे, आईस्क्रीमचे पण आहे ऑन काउंटर इथे.
इथून डिश सर्विंग चालू आहे. चला आता आपण बाहेर जाऊ. थोड्याच वेळात नवरी येणार आहे, तर ते पण तुम्हाला बघायला भेटेल. ते कोणी आपल्या गँगचे आहेत का बघूया जरा. सगळेजण बसलेत इथे. आम्ही पण सगळेजण लाईनीमध्ये उभे आहोत. हे बघा, नवरा नवरी आलेच नाही आहेत पण अजून, आणि आपण आधीच येऊन बसलोय. पहिला नंबर आमचाच.
पहिला नंबर.
हे पण. हे बघा, यांच्या पोरांच्या मस्त्या बघा.
मस्ती करताय.
तर सगळेजण छान मस्त तयारी. की लहान मुलं ना मस्ती करतायत, मस्तपैकी एन्जॉय करतायत, खरं तर खेळतायत. हे बघा, हे बघा, किती छान तयार झाले छोटे छोटे सगळेजण. मस्ती बघा, लहान मुलांची मस्ती बघा. हे खाली येत अर्धे. हे बघा, हे बघा, हळू उतरा, हळू उतरा. उडी मारते ती. ची वाट बघून बघून आम्ही शेवटी जेवायला आलेलो आहोत इथे. किती वेळ वाट बघत बसणार ना, म्हणून जेवायसाठी आलेलो आहे. अजून नवरी काय आलेली नाहीये. लाईनीत थांबलो होतो पण नवरी नाही आली, म्हणून आम्ही आता जेवायसाठी आलेलो आहोत. आम्ही काय नंतर पण आता इथेच आहोत गावातले, त्याच्यामुळे नंतर घेऊ प्रेझेंट त्यांना. ते जेवायला बसतोय आता.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's Real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high. Feel the heat bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like star. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Luna llena, shining down. Pies descalzos on the ground. Latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like star. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual.
नवरीबाई आमची आलेली आहे, किती छान दिसते, गोड स्वीट कपल. छान दिसते. आत्ताशी तयारी करून आलेली आहे. चला आता मी पण जाते लाईनीत उभी राहायला प्रेझेंट साठी. सगळेजण प्रेझेंट देणं चालू आहे. मी पण आत्ताच दिलं प्रेझेंट, फोटो वगैरे काढला आणि खाली उतरलेली आहे मी. आता हे सगळेजण फोटोसाठीच लाईनीत उभे आहेत, एवढे सगळेजण. फोटो सेशन चालू आहे आता सगळ्यांबरोबर आणि प्रेझेंट घेणं चालू आहे. अनुष्का खूप सुंदर दिसते, गोड दिसते. हा.
हो हो, काढला काढला. युट्यूबला बघा, युट्यूबवर बघा. हो हो हो. आता इथे अजून एवढी लाईन बाकी आहे, एवढे जण सगळेजण आहेत अजून प्रेझेंट द्यायचे. ते आमच्या ताईचं बसलेले आहेत. दमल्या दमल्या, बसून बसून दमले. ते आई पण बसले आहे. मग बघा टीव्हीवर लावून बघा. हा ना, टीव्हीवर लावायचं. सगळेजण बसलेत, कालपासूनचे दमलेले आहेत ते. सगळ्यांचं जेवण झालेलं आहे.
सगळेजण बसलेत. जाऊबाई दिसायला पाहिजेत ना, लग्नाला आले की नाही समजेल कसं. हे मागे बघा. तर मी काय आता शेवटपर्यंत इथे थांबून राहणार नाहीये, कारण की आमच्या वरुणची परीक्षा आहे. सो मी थोडा वेळच आता इथे थांबणार आहे. तर त्या कारणाने 12वीला आहे आमचा वरुण, सो मी आता घरी जाणार आहे थोड्या वेळातच. तर मी हा व्लॉग माझा इथेच संपवते आहे. आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर पुन्हा येत राहीन. तर चला मग मंडळी, सगळ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि आमच्या इथूनचं हे लग्नाचा सोहळा छानपैकी एन्जॉय करा. आमच्या अनुष्काच्या लग्न खूप छान झालेलं आहे, खूप छान सजावट केलेली आहे. चला पुन्हा भेटू नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर, बाय.